अरे लवकर लवकर करा, हे टाइमपास करू नका, लवकर करा.
अरे तयारी करतोय आपण, पण गणपती कधी आणायचा?
गणपती, तुला हे बड्डेचं डेकोरेशन गणपतीचं डेकोरेशन वाटतंय? मग तू बड्डेला काय पुढच्या वर्षी लवकर या अशी पट्टी लावतोस?
अरे गावडे, स्वतःच्या नाही तर लोकांच्या स्किट मध्ये तरी लक्ष घाल.
काय
अरे ते खांडेकर आजोबा आहेत ना, खांडेकर आजोबा, त्यांचे मित्र नाही का ते भोजने आजोबा, त्यांचा बर्थडे आहे आज. मग ते खांडेकर आजोबा आम्हाला त्या दिवशी भेटले, ते काय बोलले, त्यांना ना आपल्यासारखं ना असं यंगस्टर लोकांसारखा बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे, त्याची तयारी करतोय आपण यार.
हा, हे बघ, फुगे फुगवलेत, केक आणलाय, D J Dattu in the mix mix mix.
बस आहे, बस बस, जास्त टाइमपास करू नका. आजोबा आता येतीलच भोजने आजोबांना घेऊन. आणि बघा, हे तुम्हाला माहिती आहे ना, ते आल्यावरती आपल्याला काय ओरडायचं आहे?
मोरया!
मोरया नाही रे, सरप्राईज असं म्हणून त्यांचं स्वागत करायचं, कळलं का?
हा
आता लपाय पटकन, मला फोन आलेला, आता कधी पण येतील. चल लपा लवकर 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 लपा रे, आजोबा येतील.
ए भाई लप लवकर चल, ये ना तू, ये ना माझे, ये लपव ना.
बाबा भोजन ये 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 हा ये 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 रे ये आ रे भोजने ये बाबा ये आ अरे बाबा आपण म्हातारे झालो, आता आपला बर्थडे कोण सेलिब्रेट करणार?
खांडेकर, अरे तू म्हातारा झालास, मी अजूनही लवचिक आहे, मी अजूनही स्किट करू शकतो.
काय मेल्या भोजने, तुझी इच्छा अर्धी लाकड मसनात गेली तरी तुला स्किटच करायची आहेत काय रे? आ आणि लवचिकच बोलशील तर मी पण कमी नाही. हा हा बघ
कशाला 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 झेपत नाही तर कशाला मोडली ना चरबी?
आ सर्वी,
हाड आहेत कुठे तुझ्याकडे? कधी होती? आणि तू घरी कशाला घेऊन आलायस मला सांगा दे खांडेकर.
अरे आपण काय केलं तरुणपणात नाही काय आपण तुझा बर्थडे एकत्र करायचो, तर म्हटलं आता पंच्याऐंशी पण बर्थडे एकत्रच करूया.
नाही रे नाही, आता इच्छा नाही बर्थडे साजरा करण्याची. माझी प्राजक्ता मला सोडून गेली ना.
अरे होय, आपली प्राजक्ता गेली.
आपली नाही, आपली नाही, माझी प्राजक्ता जाडा.
आ आ.
अरे कॉलेजमध्ये तिला विचारलं, तिने तुला नकार दिला, त्यानंतर संपूर्ण आयुष्य माझ्यासोबत संसार केला आणि अजूनही तुझ्या डोक्यातून जात नाही.
नाही रे, ए, नाही अरे असं तुला वाटतंय, असं काय नाही तुला वाटतंय ते.
मलाच नाही फक्त नेहाला पण वाटत.
कोण न्या कोण?
बायको तुझी जाड्या. कोण नेहा? तुम्हाला सांगतो, लग्नाचे छत्तीस गुण नाही जुळले, वजन काट्यावरचा एकशे छत्तीस काकडा जुळला आणि यांचं लग्न लावून दिलं.
नको रे नको, एवढा चांगल्या दिवशी कशाला आठवण नको ते.
मग तेच म्हणतोय खांडेकर, नको आता जड झालंय सगळं.
नाही नाही, मी तुझा आज बर्थडे ना असं यंगस्टर सारखं सेलिब्रेट करणार आहे. हो नाही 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 ना, भोज ना, मित्र आहे तुझा.
नको नको ते सगळं नको. तुला सांगतो खांडेकर, अरे अरे आधी जड झालंय सगळं खांडेकर.
चल चल आज चल ये माझ्या घरात ये, ये रे ये ये रे भोजने ये.
अरे नको खांडेकर, खांडेकर नको रे नको. अरे पण हे सगळं करण्याची काय गरज आहे?
अरे काय ना मित्र आहे, मित्र करणार तर कोण करणार?
हो रे, पण नाही रे, नाही.
आ ये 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 भोजने बस रे बाबा बस.
हा हो खांडेकर, हे मा माझा मित्र खांडेकर, हे काय केलं रे कार्टेनो? हे खांडेकर
नाही ते खांडेकर आजोबाच गेले ना. नाही, आम्हाला त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही आलात ना की आल्याला सरप्राईज असं ओरडायचं म्हणून.
ओरडायचं?
हा काय रे?
अरे पण
हा आलो आलो, थांब, मला मला बोलवलं, आलो दोन मिनिट दोन मिनिट आलो.
खांडेकर, हे खांडेकर
हा हा हॅलो हॅलो हा ना नातेवाईकांना बोलवून घ्या. मी हा मी येतोय बाहेर लगेच आलो. हा
मी दत्तू प्रोडक्शन वाला, मला खूप काम आहेत.
परस्पर विरोधी. ए तू प्रोडक्शन वाला आहेस, तुला खूप काम आहेत. परस्पर विरोधी दोन वाक्य बोलू नको. एक तर प्रोडक्शन वाला आहेस बोल, नाही तर खूप काम आहेत बोल. प्रोडक्शन वाल्याला काम असती तर इथे स्किटमध्ये झेलकरी म्हणून कशाला ठेवलं असतं? ए ए तुझं काय बाबा वाक्य आठवत नाही म्हणून थांबलंयस का? ह्याच्यावर प्रेम आहे म्हणून थांबलंय?
आई शपथ सांगतो, मला काय माहित नाही. मला वाटलं गणपती आणायचा आहे.
ने मग जा. गेले रे सगळे कार्टे गेले. खांडेकर, खांडेकर उठे माझा मित्र आहे खांडेकर. अरे सांगत होतो झेपत नाही तर कशाला खांडेकर. नाही असा मला एकट्याला सोडून जाऊ शकत नाही तो. मी आधी खात्री करतो. कारण मेल्याने आयुष्यभर स्किट लिहिलं ना, त्याचे हृदयाचे ठोके पण आता टाईप केल्यासारखे वाजतात. हो हे खांडेकर, खांडेकर, अरे स्क्रिप्ट रिजेक्ट झालं वाटतं. होती ती धुकधुकी पण गेली का काय? ए खांडेकर नाही, खांडेकर जाऊन चालणार नाही. खांडेकर, खांडेकर, ती बघ प्राजक्ता आली बघ. खांडेकर
कुठे रे कुठे? ए भोजना, जरा केस बघ रे, बरोबर आहेत की नाही बघ.
कशाला कशाला केस कशाला सुधारणार नाही तू जाड्या.
प्राजक्ता येते म्हटलं ना तू.
कशाला कशाला एवढं सगळं करतोस?
नाही रे, असं घापकन कोणतरी अंगावर आलं रे.
घाबरलो ना मी. मग तू घापकन जायच्या वाटेवर होतास.
नाही
एकुलता एक मित्र माझा, घाबरलो ना मी.
नाही, हाय बरं, आता बरं आहे, बरं आहे. हे हे गेले कुठे काय ते सगळे? आपण तुझा बर्थडे सेलिब्रेट करायला आलो ना इकडे.
गेले कुठे? हो पण तू काय ते रस प्राईज दिल्या दिल्या गेले ते.
ए भोजना, रसप्राईज नाही रे, सरप्राईज.
हा सरप्राईज ते झालं वय माझं.
मेला झालं वय तुझं. आ
कशाला पण ते ह्या वयात झेपत नाही रे तुला.
नाही ना, असं कसं? अरे आपण, मी तुझा मित्र नाही काय?
मित्र आहे.
आ कॉलेजमध्ये आपल्या दोघांना शोले मधली जय वीरूची जोडी म्हणून ओळखायचे.
हो हो, आणि मी विरू होतो.
मी असा जय होतो, जय. आ तुक्के ना मेला कुत्ते.
तू के कुत्ते
कुत्ते कसला?
कुत्ते कुत्ते
कुत्ते कुत्ते. आ
कुत्ते कुत्ते. आता कुठे पहिल्यासारखं राहिलंय सगळं.
हम्म नाही रे, नाही बाबा नाही.
हे पण तुला आठवतंय तू जय सारखा कॉईन उडवायचा छाटा कापा करायला?
छाटा कापा कुठला?
मग
छाटा कापा नाही, अरे ते छापा काटा. आ
हा छापा काटा करायला कॉईन उडवायचा. एकदा आठवतंय डायरेक्ट ते कॉईन तुझ्या घशात गेलं होतं.
आ आ आ
हा तीन डझन केळी खाल्ली होती सालांसकट.
साला काय दिवस होता रे ते.
हो
हे कॉईन सापडला होता.
हो पण छापा आणि काटा पुसून गेलं होतं. छापा काटा कळत नव्हतं.
तर
नंतर ते कॉईन उंबरठ्यावरती ठेचून लावलं होतं.
अरे मग बर्थडे सेलिब्रेट करायला आलो होतो, कार्टे गेले कुठे सगळे?
ते तू सरप्राईज दिल्यावर निघून गेले.
ए कार्टे नाही यार,
बरं नो यारे.
अरे या, अरे कुठे गेला?
आम्हाला आजोबा, आजोबा आहे.
अरे कुठे जाताय मधनं मधनं? आ हे मेणबत्ती पेटवा रे, मेला ना, मेणबत्ती पेटवा, मेणबत्ती पेटवा रे.
अरे भेटो रे.
हा आणतो.
आणि भोजनेचा बर्थडे मी सेलिब्रेट करणार आहे.
बर्थडे म्हणजे बर्थडे म्हणजे विशेष आहे हा, आधीच सांगतो.
आ, काय रे
हो
हे का मध्येच?
आता मेणबत्ती पेटवेपर्यंत काहीतरी कर, तूच म्हणालास मग.
नाही तेच म्हणाले, तसं लिहिलं काही नाही, करून ठेव असं म्हणाले. ए बन
या.
मेला ना लाकडं पेटतील ह्याच्या आधी, लवकर पेटवा. ए भोजना,
हा खांडेकर फुकूया.
आपण दोघं मिळून फुकूया. ये
हो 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 खांडे खांडेकर, अरे मेणबत्त्या तशाच राहिला खांडेकर.
अरे बापरे, खांडेकर आजोबाच विजले वाटतं.
आजोबा खांडे
मी आलो हा, आलो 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 लगेच आलो.
हॅलो, हॅलो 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 hello
खांडे Khandekar,
hello hello, आता ऍक्च्युअल मध्ये नातेवाईकांना बोलवा. ते मगाशी ना चुकून फोन लागला होता माझा. हो
मला खूप काम आहे.
तुझं ठरलं हो तुझा एक खांडेकर खांडे एक खांडेकर आहे. ए नाही, असं सारखं सारखं नाही करायचंय, मला एकट्याला भीती वाटते खांडेकर. नाही आम्हाला एकट्याला सोडून जाऊ शकत नाही. खांडेकर आहेत काही लाफ्टर राखून ठेवलेत खांडेकरने.
वा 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 वा.
ए ए खांडेकर, तुझी बायको नेहा माहेरी चालली बघ.
चल रे, चल रे. ए भोजना, हे बाबा गेली ती माहेरी गेली का? चल पेग भर पेग आणि चकली ना चकली आणि पापड भिजत ठेव हो.
का
चावलं जात नाही ना आता, घेऊन टाकू क्वार्टर तर क्वार्टर.
आणि अख्खी क्वार्टर. अरे वाईन मध्ये कोल्ड्रिंक टाकून पिणारा आणि त्याच एका ग्लास मध्ये फुलटू होणारा, ह्याला क्वार्टर झेपते. ते राहू दे. हे पोरांनो या रे, आहे जिवंत.
फुक ते फुक.
अरे ते जाऊ दे,
हो आजोबा, नाही झेपत तर कशाला करता हो तुम्ही?
हा
तुला झेपत नाही तरी स्किट करतोयस ना, तुला बोलतो का रे काय? आ माझ्या मित्राचा बर्थडे आज मी सेलिब्रेट करणार म्हणजे करणार.
पण जाऊ दे खांडेकर, आता दोनदा जाऊन आलास परत, आता काही नको, बस झालं.
नाही रे, तुला पोचवल्याशिवाय काय मी जात नाही बघ, मी तुला खांदा देणार आहे.
आयुष्यभर ब्रेकअप झालेल्या मुलींचा खांदा झालास आणि आता माझा खांदा होतोय.
केक कापा ना, चला ना.
आ, ए, ए, आता आपण ते हे करायचं, ते डान्स करायचं, डान्स.
नको नको खांडेकर नको.
म्युझिक लावा, म्युझिक.
अरे झाला ना आता बर्थडे साजरा.
नाही नाही, सगळं सेलिब्रेट डान्स लावायचा, म्युझिक लाव रे.
अरे नाही रे नाही.
Yo D J Dattu in the mix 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 mix.
चला या ये.
हो यारी है ईमान मेरा यार मेरी.
अरे नाही, अरे नाही नाही थांब, करूया करूया, थांबा करूया.
नाही मी बोलतोय, मला नाही झेपत नाही
ए बरोबर इकडे या, इकडे या.
हा हा ए
त्याला पकडा दोघांनी.
मला.
डान्स करायचा असा नाही रे, मी आलो ना, तुम्ही करता डान्स.
हा हा हा
चला हा चला, लावा म्युझिक लावा.
यारी है ईमान मेरा यार मेरी जिंदगी, यारी है ईमान मेरा यार मेरी जिंदगी, ओए कुर्बान कुर्बान.
चल.
नाही सांगितलं खांडेकर, बस झालं ना आता. मग
हा अजून बाकी आहे.
अरे अजून काय बाकी आहे? आता फक्त जायचं बाकी आहे.
अरे ते हे असतं ना, ते आपण त्या लग्नात लोकांना देतो.
हे अक्षता
नाही रे मेला, अक्षता नाही, ते नाही का आपण कवर घालतो आणि वरती नाव लिहितो, पुस्तक नाही रे, ते नाही का आपण अभिनंदन ते देताना बोलतो ना.
पुस्तक पुस्तक हा टिप ग.
बोल ना, हे तू विसरतोयस की मुद्दाम करतोयस? एवढं नाही रे, गिफ्टचं टिपक एवढं नाही कोण चुकत.
हा गिफ्ट गिफ्ट गिफ्ट
गिफ्ट गिफ्ट ए कुठे रे गिफ्ट, तर गिफ्ट.
ए खांडे.
अरे भोजने ये बा, पैसे जमून जमून तुझ्यासाठी गिफ्ट घेतलं हो.
अरे कशाला खांडेकर,
आ अभिनंदन रे, अभिनंदन.
Thank you. हा खांडेकर, तुझ्यासारखा मित्र आयुष्यात नसला तर किती उणीव भासते कुणाला माहित.
हा अय तर हा
बरं मग आता मी येऊ मग आता?
नाही नाही नाही, ते उघडायचं आणि इथंच बघायचं.
नाही अरे आता हे घरी जाऊन बघतो ना.
नाही नाही म्हटलं, उघड ना, उघड उघड उघड
हे हे खेळ खांडेकर हे असे चाळे शोभत नाही तो तुम्हाला.
उघड हो उघड.
अरे वा
प्लास्टिकचं कवर उघडत नाही हवं.
वा वा वा.
बघ,
एक दोन तीन.
दोन तीन. ए भोजने, ए भोजने, ए ए अरे मी जाता जाता हाच गेला. हडकर, माझ्यात इच्छाशक्ती होती म्हणून आलो. हा नाही यायचा परत आता. वाजवा तुम्ही. ए भोजने, हो भोजने.